मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला रोहू माशाचं फ्राय केलेलं दाखवते आणि त्याचाच सार केलेला दाखवते, म्हणजे पातळ रस्सा कालवण केलेला दाखवते. तर हा मी मसाला काल चिकनसाठी बनवलेला, त्याच्यात कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर सर्व आहे, ते भाजून घेतलेले. तुम्हाला जर हे कसा बनवायचा असेल तर मी काल बनवले आहे तो बघा, नसेल तर मी पुन्हा हा बनवून तुम्हाला दाखवेल. ह्याची लिंक मी खाली पाठवते. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. तर आधी सुरुवातीला आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर तेल जरा तापल्या की त्याच्यावर कांदा टाकायचा. कांदा टाकायचा आपण, हा थोडासा लाल होऊन द्यायचा. जरा मऊ शिजला ते नंतर मग आपण टोमॅटो टाकूया. तर आपल्याला आता हे म्हणजे असं थपथपीत बनवायचं, जास्त असं पातळ कालवण नाही करायचं, थोडंसं असं थोडासा रस्सा असं करायचं आहे. म्हणून मी कांदा टोमॅटो टाकते. हा थोडा लाल झाल्याच्या नंतर मग हा टोमॅटो टाकूया. हे बघा, आता ना टोमॅटो मऊ झालाय. मी काय करते, थोडासा एक्स्ट्राच मसाला बनवून ठेवते. मला सकाळी मुलाच्या डब्याची घाई असते ना, तर मग मसाला तयार असला म्हणजे झटपट मटकीचं कालवण करा, वांग्याचं कालवण करा. ह्याच्यासाठी मी जर मला उशीर होत असेल तर मी मसाला रेडी असेल तर पटकन होऊन जातं, म्हणून आधीच मी मसाला तयार करून ठेवते. थोडाफार वेळ असतो आपल्याला त्यावेळेस मी मसाला रेडी करून ठेवते, म्हणजे संध्याकाळी पण आपल्याला रात्री जास्त घाई पण होत नाही, सकाळी पण डब्याला मला काही जास्त घाई होत नाही. आता हा आपला टोमॅटो कांदा चांगला शिजलाय. मग आता आपण याच्यामध्ये हा वाटपचा मसाला टाकूया. जेवढा हवा असेल तेवढा टाकायचा. हे बघा, आता मी एवढा टाकलाय. हा आपण तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत भाजायचं. ऍक्च्युली हे भाजलेलंच असतं, कांदा, टोमॅटो, खोबरं हे सगळं आपण भाजूनच वाटप करतो, तरी पण तेलामध्ये चांगलं भाजायचं. आता हे भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण हे लाल तिखट माझं घरचंच बनवलेलं आहे तो टाकते. आपल्या तिखट आवडीनुसार टाकायचं, आपल्याला किती हवं असेल तिखट त्याप्रमाणे टाकायचं. हे हे पण चांगलं फ्राय करून घ्यायचं. हे बघा, तेल सुटेपर्यंत चांगलं फ्राय करायचं. हे छान असं भाजायचं. हे माशाचं कालवण जे असतं ना, जास्त पातळ नाही बरं वाटत ते, थोडंसं असं थपथपीतच जरा चांगलं लागतं भातावर खायला. मुलं तर शक्यतो फ्राय केलेली मच्छीच खातात, पण मी आता हा रोहू मासा आहे ना, ह्याचा आहे ना मोठा रोहू मासा होता, तर त्याचं मुंडकं आणलंय ना, तर ते ह्याच्यात फ्राय केलेलं बरोबर मुलं खात नाही, म्हणून मग त्याचं थोडंसं असं कालवण करते. त्याच्यामध्ये मी पाणी टाकते. आपला हा झालाय भाजून मसाला, थोडंसं पाणी टाकते. ठीक आहे, आपल्याला जसं बनवायचं असेल जितकं त्याप्रमाणे पाणी टाकायचं, तुम्हाला किती पाहिजे. आता ह्याला उकळी आल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये हे माशाचे तुकडे त्याच्यात टाकायचे. तर मीठ मी टाकलेलं आहे, तर मग आता काय टाकायची आवश्यकता नाही. आणि हा कोकम, कोकम पण जरा असेल कोकम तर टाकायचा आपल्याकडे, नाहीतर आपण टोमॅटो टाकलाच आहे. कोकम टाकला ना जरा त्याच्या आंबट अशी चव छान लागते, कारण की हा गोड पाण्यातला मासा असतो ना, त्यामुळे जरा थोडंसं कोकम असेल तर टाकायचा, नसेल तर टोमॅटो आपण टाकतो. आपल्याला मच्छी फ्राय करायला घ्यायचे, तोपर्यंत त्याला उकळी येते. मी साईडला ठेवले. तर आता हा रोहू मासा आहे, ह्याला मी आलं लसूण, मीठ आणि हळद आणि हे पुदिन्याची चटणी, कोथिंबीर, हिरवी मिरची ह्याची पेस्ट करून जरा लावली. तर आता थोडंसं थोडंसं मीठ टाकते, आधी लावलंय पण थोडंसं टाकते आता. आणि लिंबू पण पिळलेलं याच्यावर, तर लिंबू असेल तर लिंबू टाकायचं, नाही तर आपलं हे आगळ असतं कोकमचं पाणी ते टाकायचं. हे बघा, आगळ लावलंय त्याला. हा मासा खवल्याचा असतो, तर ह्याला मी लाल तिखट लावते थोडंसं. आधी ह्याच्या पॅनमध्ये तेल टाकून तापायला ठेवते. आता ह्याला आपण लाल तिखट सगळीकडे असं चोळून घ्यायचं हा मस्त. तर हे लावलंय. तर हे तांदळाचं पीठ आहे, हे तांदळाच्या पिठामध्ये मी फ्राय करणार आहे. कडक कसे कुरकुरीत छान होतात. आता हे बघा, हे रस्सा उकळलाय माझा. मी आता ह्याच्यामध्ये हे पीस टाकते. बघा, जास्त पातळ नाही, थिक केले. आता हे टाकून दोन उकळी येऊन द्यायच्या आपल्या. आता हे फ्राय करते.
मला स्वयंपाक बनवायला वेळ लागत नाही, कारण की मी सगळं आधी वेळ असेल त्यावेळेस सगळं असं थोडं थोडं रेडी करून ठेवत असते. मसाला आणि ह्याची पुदिन्याची चटणी, ते सगळे रेडी, म्हणजे कसं ऐन वेळेला मग गडबड होत नाही ना, रेडी करून ठेवतात. आता हे आपलं तेल तापलंय, तेल पण आपलं तापलंय, त्याच्यामध्ये आता हे मी पीस सोडते. ह्याला पण लिंबू, जरी आपल्याकडे आगळ नसेल तर लिंबू मात्र लावा. मच्छीला कधी पण लिंबू मिळतो, शक्यतो लिंबू असतोच आपल्याकडे, तर लिंबू लावायचं. जास्त फास्ट गॅसवर नाही भाजायचे हे, कमी आचेवरच भाजायचे, कारण की आतून ते शिजले पाहिजे ना. हे आपले पीस पलटी करून घेऊया. म्हणजे आता ही बाजू शेकली आहे, खालून पण शेकायचे. ते जाड पीस आहे ना, थोडंसं वेळ लागतो, पातळ कापून घ्यायला पाहिजे. आता ह्याच्यावरून फक्त आपल्याला कोथिंबीर टाकायची, जराशी कोथिंबीर टाकूया आपण. माशाचं कालवण आपलं तयार आहे. ह्याचं जे हे असतं ना मुंडकं माशाचं, त्याचं तेल उतरतं ना कालवणामध्ये, त्याचं थंडीतून चांगलं आपल्याला, मासे चिकन थंडीतून खायला खूप चांगलं. तर चला तर आता आपण भाकरी बनवूया. पीठ आहे ना चांगलं मळून घ्यायचं, भाकरी आपल्या छान येतात. ज्वारीच्या पिठाच्या भाकरी मग म्हणजे साईडने असं काय चिरत नाही, पीठ चांगलं मळल्यानंतर. आणि खूप दिवसाचं झाल्यानंतर त्या भाकरी चिरतात. तर माझ्या सुनेला पण माझ्याकडून भाकरी शिकायची आहे, तिला तांदळाच्या भाकरी येतात, तिला तर ज्वारीच्या पिठाच्या पण भाकरी बनवायला शिकायच्या आहेत. खाली थोडंसं पीठ टाकायचं, बघा अशी भाकरी थापायची, जेवढं पाहिजे तसे आपल्याला पातळ करायची भाकरी. भाकरी पातळ असेल ना तर छान लागते, जाड भाकरी नाही बरोबर लागत, पातळ भाकरी बनवायची. त्याला थोडंसं वरून पाणी लावायचं. भाकरी खाली भाजून झाली का बघायची, आणि पलटी करायची अशी.
आता आपली ही खालून बघा भाकरी भाजली आहे, शेकूया. भाकरी आता भाजली आहे. आपलं हे बघा फिश फ्राय करून झाले मासा आणि हे कालवण पण झालंय माशाचं छान आणि भाकरी झाल्या. तर तुम्हाला माझं मेनू हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. नमस्कार, thank you.